काल आम्हाला आनंदाची बातमी मिळाली आणि खरंच केंद्र शासनाने घेतलेला निर्णय maharashtra भाषेसाठी, महाराष्ट्रातील आपली महाराष्ट्राची मराठी भाषा याच्यासाठी खूप अभिमानाची बाब झाली. महाराष्ट्रातील जे भाषा बोलल्या जाते मराठी भाषा, त्या भाषेला अभिजात दर्जा केंद्र शासनाने दिला. आपल्या मराठीसोबतच केंद्र शासनाने पाली, बंगाली, आसामी आणि प्राकृत या भाषांनाही दर्जा दिला. हा दर्जा आपल्याला केव्हा मिळतो, तर या दर्जामध्ये त्या दर्जाचे साहित्यिक त्या भाषेचे या शासनाला आढळून आले आणि आता यापुढे आपली मराठी भाषा जागतिक स्तरावर प्रसिद्ध होऊ शकते आणि जागतिक स्तरावर विद्यार्थी मराठी भाषेतून आपले ज्ञान प्राप्त करू शकतात. हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या महाराष्ट्रासाठी विशेषतः अभिमानाची बाब आहे. हे केंद्र शासनाचे आम्ही खूप अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या मराठी भाषेला, आमची मराठी भाषा, आम्हाला अभिमान आहे आमच्या मराठी भाषेचा. तशीच मेळघाटातील आदिवासींची भाषेला सुद्धा दर्जा मिळाला पाहिजे आणि ते भाषासुद्धा काही अंशी या आपल्या महाराष्ट्राच्या स्तरावर शिकायला मिळाली पाहिजे लोकांना, कारण त्यामध्ये शिक्षणामध्ये अडथळा निर्माण होतो, संवादामध्ये अडथळा निर्माण होतो असं मला म्हणावंसं वाटते. आपण इथं आलात, आम्हाला आनंद वाटला फार. एक पत्रकार म्हणून आपलं अभिनंदन राऊत साहेब. धन्यवाद.